सिद्धार्थ उद्यानामध्ये कोसळून महिलांचा या दोन्ही महिला उद्यानात कर्मचारी होत्या तर इतर जण गंभीर जखमी आहेत प्राथमिक माहितीनुसार स्वाती खरनाथ वय पस्तीस हल्ली मुक्काम रांजणगाव मुळगाव लासलगाव रेखा गायकवाड वय अडतीस सौभाग्य चौक एन अकरा हडको असं मयत झालेल्या महिलांची नावे आहेत या उद्यानात वाघासह इतर प्राणी आणि मुलांना खेळण्यासाठी जागा असल्याने नेहमी वर्दळ असते काहीच वर्षांपूर्वी बांधलेल्या प्रवेशद्वाराच्या बांधकामाबद्दल प्रश्न उपस्थित केला जातो आहे मी तर दुकान लावतो बुद्धी कवाल ची तर अचानक हवा आली हवान ते बोड़, बोड़ ती भीत पडली दोन चार जखमी झाले ते मदत केली बिचार वारं चालू होत अचानक वारं वाढलं आणि अचानक मग ते पडलं जसं ला। ला ते पडलं तर धपकन ते दोन लेडीज वर पडलं तिथं ते माझ्या भावावर पडलं ते माझ्या इटकर पडले गेलो नाही मी पाहायला लागलं फक्त चार ते पाच झाले काय झालं हे वारं वावण चालू साहेब वारं चालू झालं चालू झालं तर वाऱ्यामुळे आम्ही इकडे तिकडे पाहायला लागले कस्टमर लोक आणि हा दुकानवाला इथला दुकान धरून उभा होता इथं वारं उडत होत जे उडत होत त्याच्या डोक्यावर पडलं आणि दोन चार एकूण लेडीज आल्या होत्या पडलं आणि एक बाई पडली तोंडावर पडली त्याच्या अंगावर अगोदर त्याच्या अगोदर हा बोर्ड पडला हा बोर्ड पडल्यानंतर थोडसे बाजूबाजूला त्याच्यानंतर ही भीत पडली याच्यामध्ये सात आठ जण जखमी झालेले सिरियस आहे महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम